शेतकरी मित्रांनो, मी OMKAR KALE YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस, वार बुधवार, उमरखेड बैल बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. असे काय बाजारभाव आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आजच्या बाजारभाव काय किमती आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्यापारी ते पण बैला जोड्या आलेल्या आहेत आणि शेतकऱ्याच्या पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आलेला आहे बाजारात, कास्तकाराचा फुल तयारीवरचा जोड आहे, एक सारखा आहे. पाय बघून घ्या पुढचे, बांगडी आकाराच्या शिंगामध्ये आहेत, एकसारखी हाईट. शेपूट गोंडा काळा आहे, बघून घ्या. टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे, कोणत्याही प्रकारचा बट्टा नाही. मामा आपले आहेत काय? एक त्यांचं नाव नंबर घेतो. आपलं नाव सांगा ना एकदा. नाव नाव सांगा मामा, नाव नाव.
कोणता ना मो नाव शेषराव दुबाळे आहे.
बर, दाताला कसे आहेत पहिले?
दाताला बैला हात ते नाही, हे साई दाती आहेत, ते काही करतात पाहिलं.
बर बर, काय सांगले मामा याची?
एक लाख साठ हजार किंमत.
एक लाख साठ. बर, बघा मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल आहेत, एक लाख साठ हजार सांगले. एकदम टॉप क्वालिटी आहे, कमी जास्त होतील. कास्तकाराचे बैल आहेत मित्रांनो. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. कमी जास्त होतील ना मामा?
बसल्या बैठकीला होतील काय कमी जास्त, मागा तुम्ही.
बर बर बर, ठीक. हो हो. नो गोरे आलेले आहेत उंबरखेड बाजारामध्ये, एक नंबरचा माल आहे. भाऊ दाताला कसे आहेत ते? अवदात दोन दात गोरे आहेत, बघून घ्या. शेतकऱ्याचा जोड आहे. भाऊ कामाला लावली की नाही?
गाडीला पक्की आहे, धावता एकदा दोनदा लावले फक्त.
बर बर, गाडी पक्की आहेत, वखराला याला.
चार क्विंटल टाका भरती, उचकलं बसलं
हम्म बारा बट्टा कोणताही शेतकऱ्याचा राहील.
हाणायचं काम नाही.
काय सांगली भाऊ याची?
एक चाळीस.
एक चाळीस.
हो
बर,
चला ना, हा पाहिली का जागा?
बघा मित्रांनो, मागची साईड शेपूट गोंड्यावर काळे आहे. एक नंबरचा जोड आहे, कास्तकाराचा आहे. अवदात दोन दात गोरे आहेत, बघू शकता.
नारायण जलबाजी कवाने.
Mobile number?
त्र्या त्र्याऐंशी एकोणतीस पंधरा ब्याऐंशी एकावन्न.
बर ठीक आहे. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा बैल आहे. लाल कंधारमध्ये येतात का भाऊ? लाल कंधारमध्ये आहेत. कोणी इच्छुक असाल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता, नाव नंबर दिलेला आहे. बघा मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत.
दादाला कशात मामा हे?
चार चार.
चार चार दाताला शेतकऱ्याचा जोड आहे. कामाल
कामाला चालू आहे.
कामाला चालू होत. बघून घ्या मित्रांनो, एकसारखी हाईट, शिंगोटी, कास्तकाराचा जोड आहे शेतकऱ्याचा. पिवळ्या कलरमध्ये आहेत. मागची साईड बघून घ्या, शेपूट गोंडा काळा. आपलं नाव सांगा मामा.
बाळू सूर्यवंशी.
Mobile number?
शहाण्णव पासष्ट पंच्याण्णव झिरो नऊ एकोणचाळीस.
हां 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 बर. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. काय सांगले मामा याचे?
एकवीस.
एक लाख वीस हजार सांगलेत. कमी जास्त होतील ना? कमी जास्त होतील म्हणालेत. कुणी इच्छुक असाल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. बघा मित्रांनो, पांढऱ्या कलरमध्ये गोरे आलेले आहेत.
हो.
दाताला कसे आहेत मामा हे?
दोन दोन.
दोन दोन दाताला. कामाला?
आम्हाला गाडीला वखराला करायला लावा तुम्ही हलक्या हो.
हां बर, कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो, बघू शकता.
शंभर टक्के गॅरंटी. आपली काय व्यापारी नाही, घरचे घरू गोरे घरी.
बर, शेतकऱ्याचे गोरे आहेत, कास्तकाराचे. बघा मित्रांनो, पांढऱ्या कलरमध्ये आहेत, शेपूट गोंड्याला काळे आहेत. बघू शकता मागची साईड एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, बघू शकता. कास्तकाराचा जोड आहे मित्रांनो, बघू शकता. नाव सांगा मामा.
बालाजी झुकरे, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड.
बर, Mobile number?
एक्क्याण्णव अडुसष्ट पंचेचाळीस एकोणपन्नास एकसष्ट.
ठीक. शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो, गोरे बघू शकता. कोणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पांढऱ्या कलरमध्ये आहेत. मागची पुढची पाय बघून घ्या. गावरांमध्ये येतात का मामा? गावरांमध्ये आहेत मित्रांनो, पांढऱ्या कलरमध्ये. काय सांगली भाऊ याची?
ते दोन दाती आहे, ते पलीकडे चार दाती आहे.
दोन दात चार दात.
हम्म.
बर, किंमत काय सांगली याची?
एक नव्वद.
एक नव्वद.
हां.
बर, कामाल
बोला ना.
पोचून आणली होती ही.
कामाल कसे आहेत भाऊ?
कामाला नंबर एक आहे. वडणार नाही, फिरणार नाही. लहान लेकरं आणलं तरी पद्धतशीर तास धरून चालतात.
बर बर. बघा मित्रांनो, शेतातल्या कोणत्याही कामाची फुल गॅरंटी आहे. पुढचे पाय बघून घ्या. किंमत किती म्हणली भाऊ?
एक नव्वद.
एक नव्वद सांगलेत. फुल तयारीवरचा जोड आहे, एक सारखी हाईट बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत. तुम्ही इच्छुक असाल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता. फुल तयारीवरचा जोड आहे बघा.
कोई चोद्या भी क्या उधर क्या दूसरे दिन का है क्या?
भाऊचं नाव नंबर घेण्याचा प्रयत्न करतो. एकसारखी हाईट, एकसारखा खांदा, शिंगोटी बघा.
मामा नाहीत बा जवळ.
गवळ्या भांड्या कलरमध्ये गोरे आहेत मित्रांनो, बघू शकता. कास्तकाराचा बैल आहे.
भाऊ, आपलं नाव सांगा.
Pandurang Prabhakar Devsarkar.
Mobile number?
Mobile number पंच्याण्णव सत्तावीस चौदा पंच्याहत्तर पंचवीस.
ठीक. कोणी इच्छुक असाल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची जोड आहे?
शेतकऱ्याचं.
शेतकऱ्याचा जोड आहे. दाताला कसे आहात होय?
सहा सहा दात आहे.
सहा सहा दात बैल आहेत मित्रांनो. गावरांमध्ये आहेत का लाल कंधार?
नाही, गावरान नाही.
गावरांमध्ये आहेत प्युअर. कामाला कशात भाई?
कामाला पक्के आहे दादा.
शेतातल्या कोणत्याही कामाला लावा मित्रांनो, फुल गॅरंटी आहे. पुढची पाय बघून घ्या. एक सारखा जोड आहे गावरांमध्ये. काय सांगली भाऊ?
याचे एकतीस सांगले, एक लाख तीस हजार.
एक एक लाख तीस हजार सांगलेत. लाल कलर, आपलं लाल कलरमध्ये जोड आहे. टॉप क्वालिटी आहे, बघू शकता मित्रांनो. उमरखेड बैल बाजार. यायची काय सांगली भाऊ?
याचे ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार. दाताला आले काही दाती?
हो.
दाती आले, ऐंशी हजार सांगले.
हो.
काही भऱ्या कामाची फुल गॅरंटी यायची.
हो.
बर, किती म्हणले यायची किंमत?
याचे ऐंशी हजार.
बर, कमी जास्त होतील ना?
हो, होते ना.
या इकडं. हे कशात दाताल? हे कशात दाताल?
ये आले.
दाताला आले का?
हो.
बर, काय सांगली यायची?
नव्वद सांगले.
नव्वद हजार सांगले. कमी जास्त होतील ना? बर, कामाला पक्के?
पक्के.
बर बर. बघा मित्रांनो, आपलं नाव सांगा.
नाव Uttam Vasram Rathod.
Mobile number?
Mobile number.
शहाण्णव सत्तावन्न.
झिरो सहा एकसष्ट शहात्तर.
बर, आपण कोणकोणत्या बाजारात जाता मामा?
आम्ही एकच बाजार.
एकच करता का उमरखेड? बर बर. उमरखेड बाजारात कधी आले मित्रांनो तर यांच्या दावणीला भेट द्या. खात्रीचे बैल असतात. कशात भाऊ हे?
सहा सहा.
सहा सहा.
हो.
कामाल?
कामाला लावून देऊन पक्के.
बर, दाताला सहा सहा आहेत मित्रांनो. कामाची फुल गॅरंटी. काय सांगली भाऊ याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार.
हो, चारीचे पंच्याण्णव पंच्याण्णव.
बर बर. आणि याची?
त्याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. दाताला कशी आहेत ही?
ते चार आहे, ते आलं.
बर, हे चार दात आहे, ते दाताला आला आहे. पंच्याण्णव हजार सांगलीत. कामाल?
कामाला लावून देऊ.
कामाला लावून देऊ म्हणाले. इकडे या भाऊ.
ते आपले नाही.
नाहीत का?
ते इकडे राहायचे.
ते कोणाचे आहेत? आपल्या आहेत का मामा? काय सांगले याची? हा, पंच्याण्णव हजार सांगली. बघा मित्रांनो, एक मोर आहे आणि कपाळाला टिकलाय. हम्म, दाताला कसे आहेत बा मामा? मामा गेले तिकडे. आपल्यात मामा कसे आहेत दाताला?
चार सहा.
चार सहा. कामाल?
कामाला चांगले आहे.
कामाल फुल गॅरंटी आहे. बघा मित्रांनो, चार सहा दाताला हरण्या कलर मध्ये बैल आहे.
पाय बघून घ्या पुढचे, शिंगोटी एकसारखी हाईट आहे. काय सांगले मामा याची?
हा, एकवी एकवीस.
काय एकवीस सांगले. शेतकऱ्याचा जोड आहे बघा मित्रांनो, कास्तकाराचा जोड आहे. एक लाख वीस हजार सांगले. कमी जास्त होतील ना मामा?
हो, होतील ना, होतील.
आपलं नाव सांगा.
भाऊराव गणपतराव भोसले, राहणार पिंगळी.
बर, मोबाईल नंबर?
अं, घ्या, सत्तर त्र्याऐंशी पंच्याहत्तर बेचाळीस झिरो सहा.
हां हां पंच्याहत्तर बेचाळीस झिरो सहा. बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे हरण्या कलरमध्ये. कुणी इच्छुक असाल त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. उमरखेड बैल बाजार. आपला आहे का मामा हे?
हम्म.
कशा दाताल?
दोन चार.
दोन चार. कामाल कामाल म्हणलं पक्के.
हा, उभाटे आपलं लावून देतो पक्के.
बर, काय सांगली याची?
एकवीस.
एकवीस. बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे, एक लाख वीस हजार सांगलेत. कमी जास्त होतील की?
हो, कमी जास्त होणार.
कमी जास्त होतील म्हणाले. पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. पायात बघा एकदम नंबर एक आहेत, कोणताही बट्टा नाही. शेतातल्या कोणत्याही कामाला लावून देऊ म्हणालीत मामा. आपलं नाव सांगा मामा.
ओम पंजाबराव तांबारे.
Mobile number?
पंच्याण्णव एकोणऐंशी चौऱ्याऐंशी शहाऐंशी छत्तीस.
बर, कमी जास्त होतील.
हो.
कास्तकाराचा जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा. शेपूट गोंड्याला काळे आहेत बघा. शेतकऱ्याचा जोड आहे, शेपूट गोंडा काळा आहे. कुणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
तू सांग मला.
आपले आहेत का मामा हे?
दाता गोरे होते ते.
आपले आहेत का म्हणलं? आपले आहेत का?
हो.
बरं बरं. कशा दातात?
दोन दोन आणि चार.
दोन दात चार दात गोरे आहेत बघा मित्रांनो. शेतकरी का?
शेतकरी.
शेतकऱ्याचे गोरे आहेत बघा. काय सांगले मामा हे?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. बर बर बर.
कमी जास्त करून देऊ.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, पंच्याण्णव हजार सांगले. दोन दात चार दात आहेत.
लावून देऊ दादा.
बर बर बर. कामाला लावून देऊ म्हणाले. बघू शकता गावरांमध्ये आहेत. त्यांचं नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता.
हाय गिरेक माझ्याजवळ हे रुपा आहे.
अरे येऊ दे, येऊ दे ना.
एका दोन का पैसे घेऊन दे.
मागा.
गोष्ट करायला लागली काय असं?
देत नसाल तर पैसे
घेऊन.
एकसारखी हाईट आहे मित्रांनो, एकसारखी शिंगोटी. मागचे पुढची पाय बघून घ्या. शेपूट गोंडा काळा आहे.
अरे गावरान वासरा आहे की त्याचा.
दादा, आपलं नाव सांगा हो. नाव?
नारायण बाजीराव मोरे.
बर, मोबाईल नंबर? बर, मोबाईल नंबर?
त्र्याण्णव झिरो सत्याहत्तर अठरा सहाशे अकरा.
हां, बर बर. यूट्यूबच्या माध्यमातून गिराईक आलं तर कमी जास्त होईल ना?
हा होईल, खात्रीने लावून देऊ त्याला.
बर बर, ठीक. बर बर बर, काही घोर नाही. काय सांगले मामा याची?
साठ.
बर, कशा ते दाताल?
अवदात वासर आहे.
बर बर बर, अवधात वासर आहेत बघा मित्रांनो. साठ हजार सांगलेत. मागची साईड बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत, पांढऱ्या कलरमध्ये, प्युअर गावरान. आजचे वासर आहेत, साठ हजार सांगलेत, पांढऱ्या कलरमध्ये. मामा, आपलं नाव सांगा.
शिवराज बिचवार हिडूळ.
Mobile number?
शहाण्णव एकोणनव्वद छत्तीस ब्याण्णव नव्वद.
ठीक. मामाचं नाव नंबर दिलेला आहे मित्रांनो, कुणाला आवडल्यास कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम टॉपचे वासर आहेत, आदतचे. दाताला कसे आहे ती?
ते दोन दात आहे, हे सहा दात झाले आहे.
दोन दात, सहा दात. बर, काय सांगली याची?
चांगली एक पाच.
एक पाच सांगली मित्रांनो, बघू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे. दोन लाख पाच हजार, आपले एक लाख पाच हजार सांगली. एक लाख पाच हजार, शेतकऱ्याचा जोड आहे. शेपूट गोंडा काळा आहे, बघू शकता. कास्तकाराचा जोड आहे. हम्म, बघू शकता, कास्तकाराचा जोड आहे. आपलं नाव सांगा मामा.
विकास पूर्णे, Dongargaon.
Mobile number?
Mobile number त्र्याण्णव पंचवीस सत्याऐंशी सत्याहत्तर सत्तावीस.
हां, बर. एक पाच म्हणली का? कमी जास्त होतील ना?
हो, कमी जास्त होईल.
बर बर, ठीक. कमी जास्त होतील मित्रांनो. कोणी इच्छुक असेल तर मामाचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. कसे आहेत दाताले?
दोन दोन दाखवतो.
दोन दोन दात.
हो, कामाला लावून देतो भाऊ, गाडीला वखराला.
कामाल? बर बर
गाडीला वखर लावून देतो भैया, दोन दोन दात हात.
बर बर. बघा मित्रांनो, कामाला वखर लावून देत म्हणायत, कामाची फुल गॅरंटी. दोन दोन दात वासर आहेत लाल कलरमध्ये. काय सांगली भाऊ याची?
यायचे सत्तर हजार म्हणत होतो.
सत्तर हजार सांगले फक्त मित्रांनो. टॉप क्वालिटीचे वासर आहेत बघा. सत्तर हजार सांगलेत. एकसारखी हाईट आहे, एकदम टॉपचा जोड आहे. आपलं नाव सांगा.
अक्षय अशोक धनगरे, राहणार टाकळगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
हां, Mobile number?
Mobile number शहाण्णव त्रेपन्न तेरा झिरो दोन चोपन्न.
बर, हे आपलेच आहेत का?
हो, पूर्ण आपली जातात.
बरं बरं, यायची काय सांगले?
त्याचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
हे दोन दोन जातात.
दोन दोन दात का? बर, कामाल?
कामाला हे बी गाडीला वखराला लावून देऊ.
बर, यायची कामाची गॅरंटी फुल आहे मित्रांनो. दोन दोन दात वासरं आहेत. पाय वगैरे बी बघून घ्या.
मागची साईड बघून घ्या. शेपूट गोंडा काळा आहे यांचा. याच्या शेपूट गोंडा काळा आहे, बघू शकता. याची काय सांगली भाऊ? सत्तर हजार सांगली फक्त मित्रांनो, बघू शकता. एक नंबरचा जोड आहे. सत्तर हजार सांगलेत. हे दाताला आले असतील?
हो, दाताला आली, दादा आली.
दाताला आले का?
हो, आले.
कामाची फुल गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी, कशाला लावून घ्या.
बर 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 काय सांगली भाऊ याची?
याचे नव्वद हजार दादा.
नव्वद हजार. कमी जास्त होतील ना?
हो ना दादा, होती.
बघून घ्या मित्रांनो, गावरानमध्ये जोड आहे. नव्वद हजार सांगलेत.
फुल गॅरंटी जीवाची, बिलाची.
बर बर शेपूट गोंड्या काळे आहेत. बश्या झुला बारा बट्टा सगळा त्यांचा राहील म्हणालेत. एकदम शाहू हात.
भारी मला भारी आता आपल्या टॉप.
हे आपलेच आहेत का? बर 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 दाताला आले असतील?
हो, ही दाताला आली, नेमकी आली दाता.
दाताला आले बघा मित्रांनो. काय सांगली भाऊ याची?
याची एक पासष्ट दादा.
एक पासष्ट.
हो, एक लाख पासष्ट.
बर
याची पण गॅरंटी फुल कामाची.
बर बर
एक.
पाय बघून घ्या मित्रांनो, समोरचे खोपड्या शिंगात आहेत. लाल कलर गावरानमध्ये आहेत ना भाऊ?
हो, गावरान गाव.
एक पासष्ट म्हणले का?
हो, एक पासष्ट.
एक पासष्ट कमी जास्त होतील ना?
हा, एक पासष्ट म्हणायचे, एक तीसला द्यायची.
बर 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 बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल जोड आहे. कामाची फुल गॅरंटी, दाताला आलेली आहेत. एक पासष्ट सांगलेत. हे आपलेच आहेत का?
हो, ते पण आपले.
हे दाताला कसे आहेत?
हा, हे दाताला आली.
आले का?
हो, आले.
बर बर याची काय किंमत आहे भाऊ?
यायचे फक्त पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हो.
पासष्ट हजार सांगलेत, दाताला आलेले आहेत. एक पांढरा आणि एक बांड्या कलरमध्ये आहे, बघू शकता. शेपूट गोंड्याला काळे आहेत. उंबरखेड बैल बाजारामध्ये आलेले आहेत बैल. कुणी इच्छुक असाल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊ, आपली दावण कुठं कुठं राहते?
आपलं गाव टाकळगाव.
बरं, नाही दावण म्हणलं कोण्या कोण्या बाजारात जाता तुम्ही?
आपलं घोडा कामठा, मुदखेड, ल्यारी, उंबरखेड बस.
बरं, ठीक.